आज आपण रोमनवाडी चे सर्वजण महाविकास आघाडीच्या निमित्तानं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकींच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. आणि आदरणीय मामा, आदरणीय विजयदादा, आपले सर्वच प्रदीप युवा सहकारी सतीश आणि सर्वच त्यांचे सहकारी आपण इथे जमलेलो आहोत. जिल्हा परिषद बेलसर माळशिरस गटामध्ये असणारं आपलं गाव पांडेश्वर आणि या पांडेश्वर मधला हा रोमनवाडीचा सेपरेट पोल वेगळा आणि आपण सर्व ज्येष्ठ तरुण सहकारी इथं उपस्थित आहोत. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारधारेने आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनातून पुढे वाटचाल करत असणारा पक्ष आहे. आम्ही आत्ताच पांडेश्वर गावामध्येही बसलो होतो. या गावामध्ये आणि या भागामध्ये आदरणीय पवार साहेबांचा, सुप्रियाताईंचा आपण सगळ्यांनी खासदारकीला काम केलेलं आहे आणि सगळ्यांनी पवार साहेबांची आणि या सर्वच मामांची असेल, सुदामाप्पांची असेल, सर्वांनी साथ केलेली आहे. आणि म्हणूनच आपण त्यांच्या कामाच्या जोरावरच आमच्यासारखा मी आज जिल्हा परिषदेला उमेदवारी मागितलेली आहे. पिसर्व्यामध्ये आदरणीय दादांच्या माग जी काही कामं होतील, पुरंदर उपसा सिंचन योजनेमधून जी काही इथं प्रगती झालेली आहे शेतकऱ्यांची आणि या या सगळ्यांचे आपण साक्षीदार आहोत. आणि प्रदीपला माहिती आहे, चांगली शेती करतात आपल्या सगळेच गावातली लोक, तरुण सहकारी असतील, चांगले उद्योग व्यवसाय करतात सुनील आणि सर्वच आपण आपल्या परीने खूप चांगले कष्ट करत असतो. परंतु आजच्या काळामध्ये शेतकऱ्याची अडचण झालेली आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि हे प्रत्येकाच्या मनामध्ये हे कुणी नाकारू शकणार नाही की शेतकऱ्याची काय अवस्था आहे. आणि सगळं जरी पाणी असलं, सगळं असलं तरी भाव नाहीत कांद्याला, नुकसान होत आहेत. ऊसाच्या पिका असतील पण रस्त्यांमध्येही अडचणी होतात, रस्ते नाहीत शेताचे, बांध रस्ते असतील, वीज पंपाच्याही अडचण, विजांच्याही लोड शेडिंग आहे, डिप्यांचे प्रॉब्लेम आहेत, खूप संकट आहेत. त्या संकटातनं मात करण्यासाठी आपल्याला आणि या सरकारकडे काय नाही त्याच्यासाठी शेतकऱ्यांचा विचारच करत नाहीत, ते फक्त व्यापाऱ्यांचा विचार करतात. त्याच्यामुळे आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण या पक्षाच्या मागे उभं राहिलं पाहिजे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मागे उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या भागातून पुन्हा एकदा आपण जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार हे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या विचाराचे आणि तेच उमेदवार.